श्री नर्मदा दर्शन या पुस्तकाचे लेखक रेवाशंकर नर्मदा प्रसाद उर्फ दिनकर जोशी यांनी प्रचंड कष्ट करून 2005 ते 2014 या कालावधीत पायी parikrama केलेल्या मैयाच्या भक्तांना एकत्रित आणून त्यांचे विचार, त्यांचे अनुभव, त्यांच्या अनुभूती, परिक्रमेतील त्यांच्या वाट्याला आलेली सुखदुःखे याचे एकत्रित संकलन करून हे पुस्तक प्रकाशित केले आहे. त्याचा उपयोग नवीन parikrama करणाऱ्यांना प्रेरणादायी तसेच मार्गदर्शक होत आहे. या पुस्तकाचे वाचन आपण क्रमशः करणार आहोत. आज आपण श्री संतोष धोंडीराम पेंडसे, कोल्हापूर यांचा अनुभव अभ्यासणार आहोत.
हर नर्मदे. संतोष धुंडीराज पेंडसे, कोल्हापूर. 0231 2548789 9850919141. सर्वतीर्थेषु यत् पुण्यं, सर्वयज्ञेषु यत्फलं, सर्ववेदेषु यत् ज्ञानं, तत्सर्वं narmadatate. आपल्याकडे नदीला देवत्व दिले जाते. नर्मदा ही अशीच पवित्र नदी. गंगा ही ज्ञानासाठी, यमुना ही भक्तीसाठी, तर नर्मदा ही तपासाठी. तपोभूमी नर्मदेला भगवान शंकराची कन्या मानतात. म्हणून नर्मदेच्या किनारी भगवान शंकर व राम मंदिर भरपूर प्रमाणात आढळतात. narmadamaiya मध्य प्रदेशात amarkantak येथे उगम पावून गुजरातमध्ये बडोदच्या पुढे अरबी समुद्राला मिळते. उत्तर तट व दक्षिण तट अशा दोन्ही बाजूचे मिळून साधारण 3000 ते 3200 किलोमीटर्सचा पायी प्रवास व समुद्रातील अंदाजे 27 किमी या बोटीतील प्रवास करून ही parikrama पूर्ण होते. या नर्मदा परिक्रमेचा योग नुकताच आम्हास आला. म्हणजे नर्मदा मैयाने आमचेकडून ही parikrama करून घेतली. गेली 3-4 वर्ष परिक्रमेबद्दल मनात विचार येत होतो, पण योग येत नव्हता. मैयाच्या मनात असल्याशिवाय व सद्गुरूंचे आशीर्वाद असल्याशिवाय हे अवघड कार्य तडीस जाऊच शकत नाही. तत्पूर्वी मैयाने आमचेकडून प्रॅक्टिस करून चालण्यास शिकवले. म्हणजे कोल्हापूर ते अक्कलकोट स्वामी समर्थ पायीवारी 13 दिवस, दर पौर्णिमेस कोल्हापूर ते नरसोबावाडी दत्तप्रभू अंदाजे 10 तास, सज्जनगड श्री रामदास स्वामी, माणगाव श्री टेंबे स्वामी, कोल्हापूर ते तिरुपती बालाजी 24 दिवस अशा पायीवाऱ्या चालू असताना मैयावरील अनेक पुस्तके वाचून काढली. अनेक परिक्रमावासींना प्रत्यक्ष भेटून त्यांचे मार्गदर्शन व आशीर्वाद घेतले. सद्गुरू श्री राम महाराज, नावघाट खेडी, बडवाह, मध्य प्रदेश, स्वतः महाराजांनी 3 पायी parikrama केल्या आहेत. यांचेबरोबर प्रथमच वाहनाने डिसेंबर 2011मध्ये 15 दिवसात मैया parikrama पूर्ण झाली. त्यानंतर 4 डिसेंबर 2012 रोजी पायी parikrama करण्यासाठी कोल्हापूरहून रेल्वेने निघून डी 5ला खांडवा रेल्वे स्टेशनला उतरून तिथून बसने श्रीराम महाराज संस्थान बडवाह येथे गेलो. दी 7/12/2012 प्रत्यक्ष परिक्रमेस सुरुवात झाली व 7 एप्रिल 2013 रोजी 4 महिन्यांनी घरी कोल्हापूरला परत आलो.
प्रथम परिक्रमेचे काही नियम पाहू. सुरुवातीस शौर्य करून मैयापूजन, संकल्प, कढाई, प्रसाद, कन्यापूजन करून परिक्रमेस सुरुवात व पूर्ततेनंतर सुद्धा वरील सर्व करणे. पुरुषाकरिता पांढरी लुंगी व पांढरा झब्बा, तसेच स्त्रिया सर्वांना माताराम संबोधले जाते करिता पांढरी साडी अथवा पांढरा ड्रेस. रोज मैया दर्शन, सकाळ संध्याकाळ स्नान पूजा इत्यादी. सूर्यास्तानंतर चालणे नाही. मैयात स्नान करताना अंगाला साबण, कपड्यांना साबण वर्ज्य. parikrama पूर्ण होईपर्यंत दाढी करणे, केस नखे कापणे नाही. कुठेही प्रवाह ओलांडू नये. मौन जप करणे, कमी बोलणे, भिक्षावृत्तीने राहणे, सोबत ओळखपत्र ठेवणे, म्हणजे जिथे parikrama सुरू करू तिथून घेणे, त्यावर शिक्का म्हणजे सील वेगवेगळ्या आश्रमात घेऊन पुढे जावे. कॉट खुर्चीवर बसणे अथवा झोपणे नाही. parikrama काय शिकविते? स्वतःच्या गरजा कमी करणे, सहनशीलता, मौन, जपतप, उन्नतीकडे वाटचाल, निर्भय होणे, दुसऱ्याला अतिजवळून अनुभवणे, सामान लुटण्याच्या परंपरेने आसक्ती कमी होते. मैया किनारी कितीतरी संत महात्मे आहेत, त्यांचे दर्शनाने पुढील वाटचाल सोपी होते. मैया तपस्विनी आहे, त्यामुळे वैराग्य येते. parikrama करणारे आपले लेकरू आहे, माई काळजी घेते. नर्मदेच्या परिसरात प्रचंड ऊर्जा आहे. लागणारे साहित्य: पाठीवरील सॅक, अंगावर एक ड्रेस, सॅकमध्ये एक स्लीपिंग बॅग अथवा सतरंजी, शाल, अनवाणी शक्य नसेल तर चप्पल, सँडल, पूजेचे सर्व साहित्य, मैयाचा सद्गुरूंचा फोटो, पाण्याची बाटली, पेला, ताट, काठी, कमंडलू म्हणजे स्टीलचा कडीचा डबा, मैया जलासाठी कुपी व वस्त्र, दैनंदिन गरजेच्या वस्तू, औषधे, बॅटरी वगैरे. parikrama मार्गावरील प्रमुख शहरे: दक्षिण तट amarkantak उगमस्थान, दिंडोरी, महाराजपूर, ब्रह्मांडघाट, होशंगाबाद, हंडिया, omkareshwar 12 ज्योतिर्लिंगपैकी एक, मोरटक्का, राजघाट, खेतिया, प्रकाशा, राजपीपला, शूलपाणेश्वर, अंकलेश्वर, कठपोर. उत्तर तट मिठीतलाई, नारेश्वर, गरुडेश्वर, हापेश्वर, कोटेश्वर, मांडूगड, महेश्वर, खेडीघाट, नेमावर म्हणजे नाभिस्थान, बुधनी, ब्रह्मांडघाट, ग्वारीघाट, जबलपूर, जोगी टिकरिया, amarkantak. दिनांक 7 डिसेंबर 2012 दुपारे नावघाट खेडी बडवाह उत्तर तट येथून 20 ते 25 किलोमीटर्सच्या हिशेबाने चाल ठेवली. चवनाश्रम, बडेल, सीताकुंड, जयंती माता मंदिर, त्यानंतर लक्कडकोटची झाडी म्हणजे जंगल. मार्गात कुठे राहण्याची सोय नसल्याने पूर्ण 27 किलोमीटर चालून पामाखेडी येथे राहण्याची सोय. साधारण 7 दिवसांनी नेमावर येथे म्हणजे मैयाच्या नाभिस्थानी पोहोचलो. मैया काठाने घळीतून, दगडधोंड्यातून, चिलखातून चालताना खूप त्रास होतो, त्यामुळे काही वेळा चाल कमी होते. नर्मदेला मिळणाऱ्या अनेक छोट्या मोठ्या नद्यांना उतार पाहून पलीकडे जावे लागते. त्यासाठी काही वेळा 2 ते 3 किमी लांबपर्यंत जावे लागते.
चातुर्मास संपल्यानंतर परिक्रमेस सुरुवात करण्याची प्रथा. सुरुवातीस नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी प्रचंड थंडीचा सामना करावा लागतो व पुढे फेब्रुवारीपासून मार्च, एप्रिल, मे parikrama संपेपर्यंत प्रचंड उन्हाचा त्रास व मध्येच येणारा प्रचंड पाऊस. या सर्व परिस्थितीत शारीरिक श्रम, पोटाची आबाळ, प्रत्येक वेळा राहण्याची खाण्याची सोय होईलच याची शाश्वती नाही. काही ठिकाणी प्रचंड स्वागत, सुग्रास भोजन, तर काही ठिकाणी उपाशी राहून अथवा पार्ले बिस्किट खाऊन राहण्याची मानसिक तयारी. मैया परीक्षा घेते, पण आपल्या सोबत सतत जवळ असते, लेकराची काळजी घेते, याचा अनुभव नक्कीच येतो. असेच आम्ही 5 जण शिलकंठ महादेव मंदिरात आलो. सकाळपासून पोटात काहीच गेले नव्हते. एका सहकाऱ्याकडे तयार खिचडीचे छोटेसे पॅकेट होते. ज्या आश्रमात सदाव्रत म्हणजे डाळ, तांदूळ, आटा मिळणार होते, तेथील महंत आरमाराला कुलूप लावून बाहेर गेलेले. पोटात आगीचा डोंब उठलेला. शेजारच्या घरातून एक भांडे घेऊन चूल पेटून त्यावर खिचडी बनवायस घेतली. जी काही खिचडी बनेल ती सर्वांनी भासघास घ्यावी असे ठरले. त्यात पोट भरणारच नव्हते, पण मैयाला काळजी. भर दुपारी 12 वाजता एक मोठे ताट भरून शिरा एक भगिनी घेऊन मदिरात देण्यासाठी आल्या होत्या. ते सर्व आम्हाला देऊन निघून गेल्या.
परिक्रमेचा 10वाच दिवस असल्याने आम्हाला त्यातले गांभीर्य कळलेच नाही. आमचे लक्ष शिऱ्याकडेच होते, मैयाकडे नव्हतेच. जसजसे पुढे जात होतो तशा आमच्या चुका आम्हाला लक्षात यायला लागल्या. पण प्रत्येक वेळी घटना घडून गेल्यावर लक्षात येत होते आपण किती स्वार्थी आहोत ते. पुढे तालपुरा कुधनी घाट, ब्रांध्राभान इथे भंडारा म्हणजे गाव जेवण चालू होता. तिथे प्रसाद घेऊन पुढे तुरीच्या शेतात उघड्यावर मुक्काम करण्याचा प्रसंग आला. सोबतचे 2 सहकारी घाबरून पुढे निघून गेले. आम्ही दोघांनी रात्र तिथेच जागी राहून काढली. धुनी पेटवून ठेवली, त्या शेजारी आसन लावले. त्या शेताचा मालक नाव नर्मदा प्रसाद, अत्यंत गरीब, पण आमच्यासाठी त्याने अंधारात गावात जाऊन आटा आणला व धुनीवर म्हणजे फुटक्या मडक्याचा तळ, त्यावर रोटी व शेतातील 3-4 प्रकारचा पाला आणून सुंदर भाजी बनवून दिली. रोजची पूजा अर्चा झाल्यावर आम्ही पोटपूजा केली व आसनावर पाठ टेकविली. आकाशात चांदण्या महाल व सोबत प्रचंड कोल्हेकुई. पुढे हिरापूर, करुंदी घाट पार करून एका खेडेगावात 4 वाजता पोहोचलो. पुढे चालण्याची ताकद नसल्याने तिथेच राहण्याचा निर्णय, पण तिथे आश्रम नाही व सदाव्रत केंद्र पण नाही. मग गावात जाऊन भिक्षा मागितली, आटा व डाळ मिळाली. तिथेच एका घरात चुलीवर चपाती आमटी बनवली. सौभाग्यवतीचा वाढदिवस असल्याने घरी सहकाऱ्याच्या मोबाईलवरून फोन करून
शुभेच्छा दिल्या. मैयाला नैवेद्य दाखवून प्रसाद घेतला. प्रथमच भिक्षा मागण्याचा योग महाराजांनी घडवून आणला, तो पण दत्त जयंतीचे दिवशी. धन्य झालो. केरपाणीला लाल बाबाच्या झोपडीत मुक्काम. लाल फडके कमरेला लाल बाबा, मुंगफली बाबा, फक्त शिंगणाणे खाऊन राहतात कोण खडे बाबा, गेली कित्येक वर्ष ते उभेच आहेत, असे अनेक प्रकारचे महंत त्यांचे मार्गदर्शन आशीर्वाद मिळवत पुढे चालत राहायचे.
घुगुवा डायनोसॉर संग्रहालय वाटेवरच असल्याने ते पाहून जोगी तिक्रिया, शिशघाट, चंदनघाट अत्यंत खराब रस्ता, 15 किमीसाठी 5-6 तास लागले. दमगडला प्रचंड मोठे डोंगर पार करत कपिलधारा, दुधधारा, amarkantak ला पोचलो. इथे मैया उल्लंघन होण्याची शक्यता असते तरी चौकशी करत मार्गावर चालवे लागते. amarkantak ला 14 जानेवारीला संक्रांतीला पोचलो. संकल्पाच्या वेळी जे जल सोबत घेतले असते त्यातील थोडे उगमापाशी अर्पण करून तिथून परत आपल्या कुपीत भरून घेणे. असेच पुन्हा ज्यावेळी बोटीतून समुद्र पार करत असतो त्यावेळी समुद्राला नारळ व जल अर्पण करून तिथे परत आपल्याकडे कुपीमध्ये भरून घेऊन ज्यावेळी parikrama संपते त्यावेळी त्या जलाने omkareshwar ला अभिषेक घातल्यानंतर परिक्रमेची सांगता होते. मध्य प्रदेशातील हा पूर्वेकडील भाग तसा दुष्काळीच आहे. पाण्याची कमतरता, कोणते मोठे उद्योग नाहीत, विजेचे भार नियमन, त्यामुळे शेती व गायींची संख्या कमी. तरीही तेथे परिक्रमावाशीला अन्नाची कमतरता भासत नाही. चहा मात्र बहुतेक ठिकाणी काळा मिळतो. ज्यावेळी पश्चिमेकडे म्हणजे गुजरातला जातो तिथे प्रचंड मोठी धरणे, मुबलक पाणी संपन्नता आढळते. त्यामुळे चातुर्मासात म्हणजे पावसाळ्यात parikrama बंद असते. इथे आश्रमातून अनेक साधू संत परिक्रमावासी 4 महिने मुक्कामास असतात. परिक्रमेच्या मार्गावर narmadamaiya किनारी अनेक आश्रमातून अखंड रामायण, रामधून, भागवत, हरिकथा, कन्याभोजन वर्षानुवर्षे चालूच असते. महाराजपूर, केदारपूर, सालेपाणी, बर्गी धरण व कॉलनी करत ग्वारीघाटला गुरुद्वारात मुक्काम, लंगरमध्ये जेवण. पुढे जंगलवाटेने जाताना रामकुंडेच्या पुढे एक छोटी नदी ओलांडताना पाण्यात पडलो. सर्व कपडे खाली अंथरायला घेतलेले पोतं म्हणजे ज्वारीचे पोते व शाल सर्व भिजले. कसा तरी वर येऊन कपडे वाळून 2 तासांनी शेजारच्या लावात मुक्काम केला. तिथल्या ज्योती नावाच्या 7 वर्षाच्या मुलीने सर्व स्वयंपाक करून जेवण दिले. मुआद घाट नदीपात्रापासून खूप उंचावर चढून गेल्यावर राम मंदिरात मुक्काम, पण गावाबाहेर मंदिर असल्याने वस्ती नाही. पूर्ण अंधारात मंदिराच्या ओसरीवर आम्ही दोघेच परिक्रमावासी मुक्कामास. मंदिराचा पुजारी गाव सोडून पळून गेलेला, कारण चोर एकदा त्याच्या छाताडावर बसून त्याच्याकडचे किरकोळ साहित्य घेऊन गेलेले. आम्हाला गावातून येऊन रोज दिवा लावून जाणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीने सांगितले, तरी आम्ही तिथेच रात्र काढली. सद्गुरू व मैया सतत बरोबर असताना भीती कसली. सकाळी उठून चालणे सुरुवात केली की 5च मिनिटात सॉक्स ओले होऊन पायाची बोटे गारठून जायची. भारनियमनामुळे बहुतेक ठिकाणी शेतांना रात्री पाणी दिलेले असायचे. चिखलातून चालताना खूप त्रास व्हायचा. त्यातच किनाऱ्यावर हजारो मोटारी व मोठमोठे पाईप, वायरींचे जाळे पसरलेले असायचे. दगड, धोंडे, पाण्याचे ओहोळ या सर्व अडचणीवर मात करीत गावाकडे जाणाऱ्या शेकडो वाटा, त्यातून आमचा मार्ग हुडकत जाणे दिव्यच असायचे. अनेक ठिकाणी 30-40 फूट उंचीच्या मातीचे डोंगर, त्यातून हजारो ट्रक माती वाहतूक चालू असायची.
रोज सकाळी स्नान पूजा करून बाहेर पडायचे असे ठरलेलेच असायचे, पण काही ठिकाणी स्नानाला महत्त्व असायचे, त्यामुळे 2-3दा स्नान व्हायचे. बांद्रा भांडला आंतरराष्ट्रीय नर्मदेवर नदी महोत्सव सुरू होता. महाआरती मिळाली. हेमामालिनीच्या कृष्णचरित्रावरील कार्यक्रम रात्री पाहायला मिळाला. होशंगाबादमधल्या श्रीधर स्वामींच्या आश्रमात जेवणाची सोय झाली. संध्याकाळसाठी पण रोटी भाजी मिळाली. मैयाने रात्रीच्या भोजनाची सोय केली, कारण त्या रात्री गौरीशंकर दादाळी समाजी मंदिरात जेवणाची काहीच सोय नव्हती. पांडव ज्यावेळी वनवासात होते त्यावेळी जिथून गेले ते हातनापूर, कुंथीपूर अशी गावे लागली. इथे इंद्रावती व हिरण नदी क्रॉस करावी लागते. रात्री वादळी पाऊस झाल्याने नर्मदेचा काठ चिखलाने निसरडा झाला होता, त्यामुळे हंडियापासून
रोडेने हरदा येथे पट्टाभिराम मंदिरात मुक्काम. यांच्या हस्ते स्थापना झालेले राम मंदिर आहे. नर्मदा जयंतीला आम्ही छनेरा इथे होतो. सकाळी बरेच दिवसांनी भरपूर दूध मिळाले व एका कुंभाराने फुलवाती दिल्या. मैया किती काळजी घेते त्याचा परत अनुभव आला. खुटला या गावी कमल यादव हा तरुण आम्हाला बघून शेतातून धावत आला व त्याने दुर्गा मंदिरात आमची राहण्याची व्यवस्था केली. रात्री घरी जाऊन आमच्यासाठी जे नर्मदा किनारी व मध्य प्रदेशात आवडीचे जेवण म्हणजे डाळबाटी घेऊन आला. प्रत्येक ठिकाणी अशी सोय करणारे बरेच अनुभव आले. अत्यंत गरिबी आहे, पण परिक्रमावासीला देव मानून त्याची सेवा करण्याचे कार्य चालूच आहे. एक गिरणी चालवणारा दिवसभरात जितके परिक्रमावासी येतील त्या सर्वांना चहा दिल्याशिवाय सोडतच नाही. असे 1-2 दिवस नाही तर वर्षानुवर्षे चालूच आहे. पुढे कालव्याच्या किनाऱ्याने बाजूने जात असताना वाटेत कुठे फारशी वस्ती नव्हती, पण एका शेतात बकरीच्या दुधाचा चहा मिळाला. omkareshwar ला मार्कंडिया संन्यास आश्रमात उत्तम जेवण मिळाले. omkareshwar हे 12 ज्योतिर्लिंगातील स्थान. बहुतेक परिक्रमावासी इथूनच parikrama उचलतात, म्हणजे सुरू करतात. इथून मोलटक्क्यापर्यंत किनाऱ्याने जाताना मैया परीक्षा घेते. अत्यंत कठीण मार्ग. मोरटक्क्याला सद्गुरू सेवा सदन इथे नाना महाराज घळसासी, महाराष्ट्रीयन, त्यामुळे खूप आदरातिथ्य. रात्री मुक्काम त्यांचेबरोबर सत्संग. रावेरखेडी येथे बाजीराव पेशव्यांच्या समाधीचे दर्शन घेतले. मैयावर चालू असलेल्या धरणामुळे अनेक खेडी गाले बुडीत क्षेत्रात आहेत, त्यामुळे पुढील पिढीला पेशव्यांच्या समाधीचे दर्शन होईल की नाही शंकाच आहे. तेलीभट्ट्यान गावी सियाराम बाबा यांचा आश्रम. बाबांचे दर्शन घेतले. स्वतः लंगोटीवर राहतात. परिक्रमावासीला आल्याया चहा, बिस्किट पुडा, पूजा साहित्य, तूप वगैरे सर्व स्वतः आणून देतात. त्यांचे वय 90 ते 100च्या आसपास असावे. अशा अनेक विभूती आहेत. त्याच्यापुढे आपण नतमस्तक होतो व आपण किती लबाड, स्वार्थी, अपमतलबी आहोत त्याची जाणीव झाल्याशिवाय राहत नाही. राजघाटपासून शूलपाणीच्या झाडीत प्रारंभ होतो. अत्यंत कठोर मार्ग. हजारो मैल डोंगरच डोंगर, त्यात लुटले पण जाण्याची शक्यता. राजघाटला मैयाला कढई म्हणजे प्रसाद व आदिवासी कन्यांना कन्याभोजन दिले. मैयाचा आशीर्वाद घेतला व पहाडातून सही सलामत बाहेर पडण्यासाठी प्रार्थना केली.
बरेच परिक्रमावासी इथून जाण्याचे टाळतात. 10% इथून जाणारे, बाकीचे हायवेने जाणे पसंत करतात. शारीरिक क्षमतेची कसोटी, पोटाची अबाळ, प्रचंड उन्हाचा त्रास, पहाड चढताना उतरताना अतिशय अरुंद वाट, कपाळमोक्ष होण्याची भीती. पण मैयाच्या भरोशावर परिक्रमावासी इथून सही सलामत बाहेर पडतो. पुढे झालकन नदी पार केली की आपण बडाभादल म्हणजे महाराष्ट्रातला भाग, पुढे गुजरात सुरू. भरपूर सुधारणा. नर्मदा सरोवरचे पाणी सर्व ठिकाणी फिरवलेले. शेती भरपूर, साहजिकच सुभत्ता, आश्रम संपन्न, चांगली सोय. जगदीश मढीला जगदीश बाबा अतिशय साधी राहणी. महामंडलेश्वर मोठे पद. हजारो आश्रम त्याच्या देखरेखीखाली. रोज शेकडो कन्यांचे भोजन, परिक्रमावासीची सेवा स्वतः करतात. कटपोरला समुद्रकिनाऱ्यावर शेवटचा आश्रम. इथे सर्व परिक्रमावासी एकत्र येतात. वाहनाने parikrama करणारे पण व मध्यरात्री समुद्राला भरती आल्यावर बोटीने पलीकडील तटावर जातात. उत्तर तट मिठीतलाई, सुवागाव, भरूच करत मंगलेश्वर इथे ज्योतिबहन यांच्याकडे मुक्काम. बहन स्वतः उच्चशिक्षित, नोकरी करतात, शिक्षकी पेशा. मिळणारे उत्पन्न सर्व परिक्रमावासींसाठी खर्च करतात. याच बहन पाहुणचार घेतल्याशिवाय परिक्रमावासी पुढे जातच नाही. आपल्या आवडीचे जेवण मिळते. नारेश्वर, मालसर, शिनोर, चांदोद, अर्धनारी नटेश्वर मंदिर, 33 फुटी हनुमान. इथे मैया किनाऱ्यावर मैयाचे वाहन मगरीचे दर्शन झाले. गरुडेश्वरला तेंबेस्वामी समाधी दर्शन. कोटेश्वर छोटेसे गाव, इथे पोमाजी मोहोल 5 वर्षापासून लिंबाची पाने व पाणी पिऊन जातात. मांडूगड उतरताना संपूर्ण खडकातून पायवाट, काही जणांना त्रास होतो. राणी अहिल्याबाई होळकर महेश्वरला प्रचंड घाट, अनेक मंदिरे, वाडे इत्यादी पाहून बडवाहा नवखाटखेडी इथे श्रीराम महाराजांचे दर्शन व परिक्रमेची सांगता मैयाचे सद्गुरूंचे आशीर्वाद असल्यामुळे खट्टर असणारी parikrama पूर्ण झाली, म्हणजे त्यांनीच करवून घेतली. इति शब्दमर्यादा.